नमस्कार मित्रांनो. अमेरिकेत सत्तांतर झाल्यावर जे काही मोठे बदल होत आहेत त्याच्यात जसे म्हणलं की तेल हा त्यातला जरी एक महत्त्वाचा भाग असला तरी इतरही निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी काल जे घेतलेले आहेत ते आश्चर्यचकित करणारे आहेत. अर्थात अनपेक्षित नाही, पण आश्चर्यचकित करणारे आहेत. त्याचं कारण सांगतो. काल अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये प्रचंड थंडी होती, कडाक्याची थंडी होती आणि म्हणून कार्यक्रम म्हणजे काय म्हणतात खुल्या मैदानात न घेता, सार्वजनिक ठिकाणी न घेता बंदिस्त सभागृहात घेण्यात आला आणि त्यामुळे खूप मोजके लोक उपस्थित होते, नाहीतर हजारो लोक यायला उपस्थित असतात. पण कालच्या दिवशी अतिशय कडाक्याची थंडी होती. मागे एक राष्ट्रपती या कडाक्याच्या थंडीत सार्वजनिक ठिकाणी बाहेर खुल्या मैदानात शपथविधीला त्यांनी तिथे शपथविधी केला आणि त्या थंडीमुळे त्यांना पुढे निमोनिया झाला आणि त्याच्यातच त्यांचं देहावसान झालं. म्हणजे बघा, एवढी थंडी असते. डोनाल्ड ट्रम्प यांचं वय 77 वर्ष 78 वर्षाच्या आसपास आहे आणि त्यामुळे त्यांनी तो शहाणपणाचा निर्णय सरकारने घेतला. त्यांनी देखील फार हट्ट केला नाही, सभागृहात घेतला. पण काल त्यांच्या बाजूला अमेरिकेचे अध्यक्ष, मावळते अध्यक्ष जो बायडन आणि उपाध्यक्ष कमला हॅरिस बसल्या होत्या. मागे डावीकडे अमेरिकेचे माजी अध्यक्ष, त्याच्यामध्ये क्लिंटन असतील, ओबामा असतील, जॉर्ज बुश असतील, हे सगळे होते. आणि त्यांच्यासमोरच त्यांनी अमेरिकेच्या डेमोक्रेटिक पक्षाच्या सरकारची इतकी बेइज्जती केली. मला मला कळत नाही, जो बायडन असे बसलेत म्हणजे त्यांच्या तोंडावर त्यांच्या पान उतारा चालू आहे त्यांच्या सरकारच्या कामाचा आणि ते टाळ्या वाजवत आहेत. काय करणार म्हणजे बिचारे काय करणार? ती कमला हॅरिस पण अशी बसलेली की काय काय बोलतात बाबा हे. पण जवळ साधारणतः 45 मिनिटाच्या भाषणात त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आणि त्याची यादी करणं महत्त्वाचं आहे आणि भारतासाठीही त्याच्यातनं शिकणं आवश्यक आहे. हातोडा मारायची तयारी ठेवली पाहिजे, लोहा गरम आहे. जसं म्हटलं की अमेरिकेमध्ये जो कोणी जन्माला येतो अमेरिकेच्या भूमीवर त्याला अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं आणि म्हणून बरेच लोक, घुसखोर लोक, अर्थात त्यांनाही कष्ट चिकार पडतात, मानव म्हणून त्यांच्याकडे बघितलं तर त्याच्यात काही चूक नाही, पण शेकडो किलोमीटर पायपीट करून आणि गर्भवती महिला हे कसं तरी करून अमेरिकेची सीमा ओलांडायची आणि तिथे प्रसूत व्हायचं की त्या बाळाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं. आईबापाला तुरुंगात टाकलं तरी चालेल, पण बाळाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळालं पाहिजे. या हेतूने गर्भवती महिलाही तिथे सीमा ओलांडून येतात. अतिशय काय म्हणावं याला, म्हणजे एक त्याला करुणेची किनार असलेली ही गोष्टही आहे, पण दुसरीकडे ही वस्तुस्थिती आहे की हे करायचं काय आणि मग ते मूल जन्माला आलं की मग आईबापाला कसं तुरुंगात टाकायचं आणि मग मुलाचं काय करायचं, असे सगळे जटिल प्रश्न निर्माण होतात.
पण डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेलं आहे की हा जो अधिकार होता की जो कोणी अमेरिकेच्या भूमीवर जन्मेल, आपल्याकडचे पण लोक अमेरिकेला जातात, नवरा बायको भारतीय असतात, पण आग्रहाने मुलं अमेरिकेत जन्माला घालतात, स्वतःच्या आई वडिलांना सासू सासऱ्यांना तिकडे बाळंतपण करायला घेऊन जातात, कारण मुलाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळालं तर एक जरा त्याचं फ्युचर सिक्युअर व्हायला, त्याचं भविष्य सुरक्षित व्हायला मदत होते वगैरे असा विचार केला जातो. आता भविष्यात तो किती लागू पडेल, कारण अमेरिकेतच जे लाटा येत आहेत जात आहेत ते बघता हे किती लागू पडेल कल्पना नाही, पण हा विचार सगळेच लोक करतात. पण ते करायचं तर घटना दुरुस्ती करावी लागेल अमेरिकेत, अर्थात त्याची तयारी ट्रम्प यांची. दुसरी गोष्ट, अमेरिकेत जे बेकायदेशीर घुसखोर आहेत त्या सगळ्यांना बाहेर काढायचा कार्यक्रम डोनाल्ड ट्रम्प यांनी निश्चित केलेला आहे. आतापर्यंत ते सीमा ओलांडताना काहीतरी एक ॲप वगैरे डाउनलोड करायचे आणि त्याच्यात स्वतःला की मी असायलम सीकर आहे, मी शरणार्थी म्हणून आलो आहे आणि त्याच्यासाठी म्हणून काहीतरी ते अर्ज करायचे आणि त्याच्यासाठी मुलाखत वगैरे असं हे सगळं ते सगळं ॲपच त्यांनी रद्द केलेलं आहे. जे बाहेर आला तर तुमची हकालपट्टी करण्यात येईल, याबाबत सरकार आता ठाम आहे. कसं करणार हा वेगळा गोष्ट आहे, पण मेक्सिकोची सीमा आहे ती इमर्जन्सी म्हणजे तिथे आणीबाणी घोषित करून तिथे सैन्य तैनात करून युद्ध पातळीवर हे काम केलं जाईल. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आठवत असेल, 6 जानेवारी 2021 या दिवशी एका प्रकारे जो बायडन यांचा विजय झाला आहे, कन्फर्मेशन करायचं याची एक औपचारिक प्रक्रिया पार पडत असताना रिपब्लिकन पक्षाच्या समर्थकांनी अमेरिकेत कॅपिटॉल हिल जिथे त्यांची संसद आहे, काँग्रेस आहे, तिथे हिंसक निदर्शन केलं. त्याच्यात झटापटी झाली, पोलीस जखमी झाले, एक व्यक्ती मारली पण गेली आणि याचं निमित्त करून या सगळ्या सोशल मीडिया कंपन्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची समाज माध्यमांवर हकालपट्टी केली, त्यांना जबाबदार धरण्यात आलं. प्रत्यक्षात डोनाल्ड ट्रम्प यांनी या हिंसेचं समर्थन केलं नव्हतं. अर्थात ज्यांनी हे केली हिंसा त्याला त्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही, पण त्यांना तर एक म्हणजे दहशतवादी असल्यासारखं की देशातली लोकशाही तुम्ही उलथून टाकायला जाताय वगैरे अशा प्रकारचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. डोनाल्ड ट्रम्पनी अशा 1500हून जास्त लोकांना ज्यांनी या आंदोलनात भाग घेतलेला आहे त्यांना पार्डन केलेलं आहे, त्यांना त्यांनी शिक्षा होणार नाही असं त्यांनी घोषित केलेलं आहे. हा एक खूप मोठा निर्णय आहे आणि अशा प्रकारचे निर्णय आता अमेरिकेत होणार. आपल्याकडेही होतात, आपल्याकडेही आंदोलनात जाळपोळ केली जाते, गाड्या पेटवल्या जातात, मारहाण केली जाते आणि मग नंतर पोलीस गोळीबारात किंवा पोलीस मारहाणीत काही कोणाला अटक केली की लगेच दुसऱ्या दिवशी या सगळ्यांना सोडावं, कारण ते आंदोलक होते अशी मागणी केली जाते आणि आपल्याकडे ते केलं जातं, अमेरिकेतही ते आता केलं जाऊ लागलेलं आहे. तसं म्हटलं की इमिग्रेशनचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, ते केलेलंच आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अमेरिकेत एक ते आरक्षण नाही आहे, पण तिथे ॲफर्मेटिव्ह ॲक्शन होतं आणि ॲफर्मेटिव्ह ॲक्शनच्या पलीकडे जाऊन DEI म्हणजे डायव्हर्सिटी, विविधता, इक्विटी, समानता आणि इन्क्लुजन, सर्वसमावेशकता या नावाखाली अमेरिकेमध्ये काय वाटेल त्या गोष्टी केल्या जात होत्या. आणि जसे म्हटलं की नवीन नोकऱ्या सगळ्या कृष्णवर्णीयांना, हिस्पॅनिक लोकांना, LGBT लोकांना यांना सगळ्यांना द्यायच्या आणि सामान्य लोकांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत. कारण का तर स्त्रियांना जास्त प्राधान्य, म्हणजे याच्यात चुकीचं काही नाही आहे, पण पुरुषांवर अन्याय करून स्त्रियांना प्राधान्य द्यायचं. नंतर तिकडे 72 प्रकारची म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन लिंग समजू शकतो, भारतात आता तृतीय लिंगी म्हणून तिसरं लिंगही समजू शकतो, पण 72 प्रकारची लिंग म्हणजे मला काय 72 प्रकार कुठले आहेत मला कळले नाहीत आणि त्याची मी मागे एकदा यादी वाचली होती पण ते माझ्या डोक्यावरनं गेलं. खरंच सांगतो, अशा प्रकारचे चाळे तिथल्या पुरोगामी लोकांनी सुरू केले होते जेंडर जस्टिसच्या नावावर. आपल्याकडे तीन म्हणजे तृतीय लिंगालाही मान आहे आणि आता सर्वांना समान संधी पण आहेत, पण अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलं की बस 3 नाही दोनच, 72 नाहीच, तीनही नाही, दोनच, फक्त स्त्री आणि पुरुष हे दोनच लिंगभाव सरकार ओळखेल, बाकीच्यांनी ठरवावं आपण पुरुष आहोत का स्त्री आहोत. पण आज पुरुष आहोत, उद्या स्त्री आहोत, परवा पुरुष आहोत, असं जे खेळ चालला होता तो बंद करण्यात येणार आहे. चौथी गोष्ट जसं म्हटलं की या सगळ्या लोकांना एका प्रकारे कॉलेजमध्ये ॲडमिशन, विद्यापीठात ॲडमिशन, नोकरीमध्ये प्राधान्य हे सगळं केलं जात होतं, ते आता कमी केलं जाणार आहे. पूर्णतः मेरिटवर तुम्हाला जिथे कुठे नोकरी असेल, नंतर शाळा कॉलेजात प्रवेश देणं वगैरे या सगळ्या गोष्टी मेरिटवर केल्या जातील. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. पर्यावरण बदलांबद्दल डोनाल्ड ट्रम्प सरकारने पॅरिस करारातनं माघार घेतलेली आहे की हे सगळं पर्यावरणाच्या म्हणजे पर्यावरणातले बदल हा एक भाग आहे. पर्यावरणाच्या बदलावर उगाच तुम्ही टार्गेट ठेवायचं की आम्ही 100% स्वच्छ ऊर्जा करणार, कार्बन न्यूट्रल होणार 2030 साली, 2035 साली, 40 साली. अमेरिकेने याच्यातनं माघार घेतलेली आहे. अमेरिका आता अमेरिकेच्या उद्योग क्षेत्रावर, अमेरिकेच्या महागाई कमी करण्यावर भर देणार आहे. पर्यावरणाची पर्वा अमेरिका, डोनाल्ड ट्रम्पची अमेरिका करणार नाही. सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातही कोविडच्या काळात अशाच प्रकारचा पुरोगामी दहशतवाद समोर आला होता. म्हणजे व्हॅक्सिन खरं तर लोकांनी सगळ्यांनी घ्यायला हवं होतं, पण अमेरिकेत आणि युरोपीय देशात असा एक गट आहे की ज्यांचा अशा सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही. आणि अमेरिकेत स्वातंत्र्य असल्यामुळे खरं असं की ज्याला घ्यायचं नाही व्हॅक्सिन तर त्याला घेऊन द्यायचं नाही, पण जे व्हॅक्सिन घेणार नाहीत त्यांना त्या नोकरीवरनं काढून टाक, सैन्य पोलीस दलातनं काढून टाक, असे प्रकार केले होते. ते आता मागे घ्यायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जो WHOचा निर्णय होता तो त्यांनी मागे घेतलेला आहे. डॉज म्हणतात किंवा डॉज म्हणतात, डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी, त्याच्याबाबत त्यांनी कठोर निर्णय घेतलाच होता.
त्याच्यामध्ये इलॉन मस्क आणि विवेक रामास्वामी यांना त्या समितीवर नेमून त्यांना उपाययोजना करायला सांगितल्या होत्या. आता त्यांना एका प्रकारे मोकळं रान देण्यात आलेलं आहे. अर्थात ते कोणाला काढू शकत नाही, पण ते ट्रम्प सरकारला सांगतील की बघा, इथे हे लोक फुकटचा पगार घेतात, इथे लोक काम करत नाहीत, इथे यांचं काम आहे शेतीवर संशोधन करणं, पण तो पैसा दुसऱ्याच गोष्टीसाठी वापरला जातो. या सगळ्या गोष्टी कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. डीप स्टेट विरुद्ध लढा देण्याचा निर्धार डोनाल्ड ट्रम्प सरकारनी केलेला आहे. अर्थात जसे म्हटलं की ही सुरुवात आहे. ऊर्जा क्षेत्राबाबत तर मी एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. टॅरिफसाठी म्हणजे जे इतर देशातनं अमेरिका आयात करते आणि अमेरिका प्रचंड प्रमाणावर आयात करते, अमेरिका म्हणजे काही त्याला अंत नाही. चीनशी असलेलाच व्यापारी तूट 500 अब्ज डॉलरच्या वगैरे वरती अमेरिकेची, एवढी प्रचंड आहे. आणि त्यामुळे हे सगळं दूर करण्यासाठी एक नवीन एजन्सी की जी बाहेरनं येणाऱ्या गोष्टींवर कर लावून तो महसूल जमा करेल, हे या प्रकारचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. बाकीचे निर्णय जसे म्हणलं की अमेरिका घेतेच, पण परदेशीयांना, इतर देशांना जी मदत दिली जाते, बांगलादेशसारख्या देशांना, युक्रेनसारख्या देशांना, त्यांना सर्व प्रकारची मदत पुढच्या 90 दिवसासाठी पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. आधी त्याचा आढावा घेणार, खरंच त्या देशांना गरज आहे का, खरंच ते देश अमेरिकेचे मित्र देश आहेत का, आणि मग त्याच्याबद्दल उपाययोजना करणार, असा अमेरिकेचं आत्ता धोरण आहे. चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे याचे देखील दूरगामी परिणाम होणार आहे. आणि एका प्रकारे जसे म्हटलं की 100हून जास्त निर्णय डोनाल्ड ट्रम्प पहिल्याच दिवशी घेणार होते. गेल्या वेळेला ते अनुभवी नव्हते, कारण ते कधी निवडणुका लढले नव्हते, कधी संसद सदस्य म्हणजे सिनेटर किंवा हाऊस रिप्रेझेंटेटिव्ह वगैरे नव्हते, थेट राष्ट्रपती झाले होते. पण आता त्यांच्याकडे 4 वर्षाचा अनुभवही आहे आणि 4 वर्ष त्यांना ज्या प्रकारे अपमान करून दूर बसवण्यात आलं होतं, त्यांना कुठल्याही प्रक्रियेत सहभागी केलं नव्हतं, त्यांना हुकुमशाह वगैरे सगळं केलं होतं, त्याचा अपमान, त्या बदलाही त्यांना घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अमेरिकेत होती ती म्हणजे या सगळ्या टेक कंपन्या आहेत, फेसबुक असेल, म्हणजे मेटा असेल, गुगल असेल, अल्फाबेट असेल, ते सगळ्यांच्या ते नावं बदललेत. ट्विटर असेल ज्याचं एक्स नाव झालं आहे, मायक्रोसॉफ्ट असेल, सगळे आता ट्रम्पच्या सगळ्यांनी सलाम ठोकलेला आहे. याच लोकांनी ट्रम्पवर बंदी घातली होती, त्यांचा अपमान केला होता. आता हेच सगळेजण ट्रम्पला सलाम करायला लाईन लावून उभे आहेत. आता त्यांनी ट्रम्पच्या तालावर नाचायला सुरुवात केलेली आहे. आधी नाही तर आपल्याकडे हे व्हायचं की काही एखादा शब्द काही विशिष्ट समुदायाबद्दल वगैरे वापरला की तो लगेच तो फिल्टर व्हायचा, तो कंटेंट झाकला जायचा. आता हे सगळे लोक स्वातंत्र्य जपणार आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आणि त्यामुळे अशा प्रकारचा अपमान केला तरी तो झाकला जाणार नाही. असे पहिल्याच दिवशी थोडीशी चुणूक म्हणून हे सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण खूप मोठे बदल जगात होऊ घातलेले आहेत. आपल्याला ते कसे प्रभावित करतात, आपण त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, आपण त्याच्यातनं नेमकं काय करायचं, हे आता मोदी सरकारला ठरवायचं आहे. पण ही संधी पुन्हा येणार नाही.
या संधीचा जेवढा फायदा करून घ्यायचा आणि आपले हिशोब जे चुकते करायचे आहेत वेगवेगळ्या लोकांची, ते चुकते करण्याची ही अतिशय उत्तम चांगली अशी संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH14.